मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 12 मधील त्यांचा विचार व त्यामागील बोध मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये जाणून घेणार आहोत. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसं आचरण करावं याबद्दल सांगितलं आहे की हे मना, चित्तात दुःखाचं चिंतन करू नकोस. हे मना, तू शोक आणि चिंता करू नकोस. विवेकाने देहबुद्धी अर्थात शरीराविषयीची आसक्ती सोडून दे. देहाच्या वासनांपासून अलिप्त राहून मुक्तीचं सुख भोग. मित्रांनो, मनुष्य भूतकाळातील घडलेल्या प्रतिकूल गोष्टींचा शोक, वर्तमानातील घडणाऱ्या प्रतिकूल गोष्टींचं दुःख आणि भविष्यात जे प्रतिकूल घडू शकतं या गोष्टींची चिंता करतो. मनाने सतत दुःख, शोक व चिंता करणं मनाच्या व शरीराच्या आरोग्याकरिता हानिकारक आहे. म्हणूनच याचं चिंतन करू नये. तसंच आपलं अस्तित्व केवळ शरीरावर मर्यादित न ठेवता देहातील आनंदरूपी आत्मस्वरूपाचा शोध घेण्याचा प्रयत्न करावा. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, तू अपने मन में दुख का चिंतन मत कर. हे मन, तू शोक और चिंता मत कर. सचेतन रूप से शरीर के प्रति आसक्ति को त्याग. शरीर की वासना से अलग होकर मुक्ति का सुख भोग. दोस्तों, मनुष्य अतीत की प्रतिकूल घटनाओं पर शोक मनाता है, वर्तमान की प्रतिकूल घटनाओं पर दुखी होता है और भविष्य में घटित होने वाली प्रतिकूल घटनाओं की चिंता करता है. मन में लगातार दुख, शोक और चिंता करना मन और शरीर के स्वास्थ्य के लिए हानिकारक है, इसलिए इनका चिंतन ना करें और अपने अस्तित्व को केवल शरीर तक सीमित न रखकर आनंद रूपी आत्मस्वरूप को खोजने का प्रयास करें. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, don't think about sorrow in your mind. O mind, do not grieve and worry. Consciously let go of attachments towards the body. Detach yourself from the lusts of the body and enjoy the pleasure of mukti. Friends, man mourns the adverse events of the past, Grieves the adverse events of the present and worries about the adverse events that may occur in the future. Constant sorrow, grief and worry in the mind is harmful to the health of mind and body. So don't think about it, and instead of limiting one's existence to the body alone, one should try to find the blissful self. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.